जिल्हा क्रीडा संकुल इथं सिंथेटिक ट्रॅकसह विविध कामांसाठी पंधरा कोटी एकोणसत्तर लाख रुपयांची प्रशासकीय मान्यता मिळाल्याने खेळाडू आणि क्रिकेटप्रेमींमध्ये आनंद व्यक्त केला जात आहे.
जिल्हा क्रीडाधिकारी नरेंद्र पवार यांच्या नेतृत्वाखाली सोलापुरातील क्रीडा क्षेत्रांतर्गत विविध खेळांच्या विकासासाठी, खेळाडूंच्या एकूणच प्रगतीसाठी विशेष प्रयत्न केले जात असून स्वतः नरेंद्र पवार यांनी यात गांभीर्यानं लक्ष घालून जे काही प्रयत्न करता येतील ते करण्यावर त्यांचा भर दिसून येतोय. दरम्यान याचाच एक भाग म्हणून त्यांनी जिल्हा क्रीडा संकुलातील विविध कामांसाठी पाठवलेल्या प्रस्तावाला मान्यता मिळाली. शासनानं पंधरा कोटी एकोणसत्तर लाख रुपयांच्या खर्चास प्रशासकीय मान्यता दिली आहे. यातून चारशे मीटरचा synthetic track, multipurpose hall, badminton हॉलचं नूतनीकरण, मुलामुलींच्या वसतिगृहाचं नूतनीकरण, अंतर्गत रस्ते अशी विविध कामं केली जाणार आहेत. दरम्यान बॅडमिंटन हॉलचं काम सुरू झालं असून लवकरच इतरही कामं सुरू केली जाणार आहेत. चारशे मीटरच्या सिंथेटिक धावणं मार्गाच्या कामाचं भूमिपूजन हे जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या हस्ते लवकरच करण्यात येणार असल्याची माहिती जिल्हा क्रीडाधिकारी नरेंद्र पवार यांनी इन सोलापूर न्यूज चॅनलशी बोलताना दिली.
जिल्हा क्रीडा संकुलच्या कामासाठी एकूण पंधरा लाख पंधरा कोटी एकोणसत्तर लक्षाला प्रशासकीय मान्यता मिळालेली आहे. त्यामध्ये आपण चारशे मीटर सिंथेटिक धावणमार्ग तसेच मल्टीपर्पज हॉल, बॅडमिंटन हॉलचे नूतनीकरण, मुलामुलींचे हॉस्टेल यांचे नूतनीकरण व अंतर्गत रस्ते तयार करणार आहोत. सध्याला बॅडमिंटन हॉलचं काम चालू झालेलं आहे. लवकरच इतर सर्व कामे सुरुवात होणार आहे आणि चारशे मीटर सिंथेटिक धावण मार्गाचे भूमिपूजन कामाला सुरुवात महापालकमंत्री सोलापूर यांच्या हस्ते करण्यात येणार आहे. तरी लवकरच महापालकमंत्री जयकुमार गोरे साहेबांच्या हस्ते चारशे मीटर सिंथेटिक धावण मार्गाचे भूमिपूजन करून त्या कामाला सुद्धा लवकरच सुरुवात होणार आहे.
पंधरा कोटी एकोणसत्तर लाख रुपयांच्या खर्चास प्रशासकीय मान्यता मिळाल्यानं आता जिल्हा क्रीडा संकुलाचं रूप पालटण्यास मोठ्या प्रमाणात मदत होणार आहे.